आ काना आहे का आ म्हणायला? फक्त अ म्हणायचं. अ. याला काय म्हणतात? ग. आणि हे काय आहे? र. अ ग र. याला काय म्हणतात सांगा? म. काना नाही, वेलांटी नाही, उकार नाही, फक्त म आहे. याला काय म्हणतात? ग. आणि याला र. आता काय झालं? म ग र. सगळे तिन्हीच्या तिन्ही एकाच वेळा वाचायचं. म ग र, म ग र. हा, झालं. परत बघा, वाचा. हे काय आहे? न. वाचा. य. आणि हे न. सगळे मिळून काय झालं? न य न, नयन. एकदाच वाचायचं नयन. आता बघा, तुम्ही स्वतः वाचायचं. काय वाचा बघू. मी काय लिहितो बघा. वाचा. म. वाचा. याला काय म्हणतात? मठ. हा, वाचा. भ ट. ट आहे, हे ठ आहे. ट आणि ठ फरक आहे, लक्षात आलं का? ट नुसतं ट आणि ठ ठ. म ठ भ ट. वाचा बघू. हा, ब. बा, ब ला काना नाही आहे. र ब र, र ब र. नाकात बोट घालून उभा राहायची तू. इकडे लक्ष दे. याला काय म्हणतात? र. याला म्हणतात ब आणि याला म्हणतात परत र. र ब र, र ब र. वाचताना पण असंच वाचायचं. बघा, म ठ भट भट ट. तोंडातून आवाज येऊ दे. र ब र ब ब. आता याला ब शिकलो का नाही काय, ते पुन्हा लक्षात ठेवायचं, याला ब ब ब म्हणतात म्हणून. लक्षात आलं का बघा. आता मी ब वरनं तुम्हाला परत एकदा शब्द देतो बघा. ब वरनं बघा, म्हणा, काय म्हणतात याला? ब. याला काय म्हणतात? द. अगदी बरोबर आहे. तू सांगायचं ग. याला काय म्हणतात? क. तिन्ही अक्षर एकत्रित वाचायचं. ब द क, ब द.